मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच कुरकुरीत केळ्याचे चिप्स. एकदा खायला सुरुवात केली ना संपेपर्यंत तुम्ही थांबणार नाहीत, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आवाज तर तुम्ही इथे ऐकलाच असेल. आणि केळ्याची साल काढायची सगळ्यात सोपी पद्धत मी इथे सांगितली आहे. keliche chips तेलकट होऊ नये आणि जास्त कुरकुरीत होण्यासाठी खास टिप्स सुद्धा सांगितलेल्या आहेत. keliche chips बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहेत कच्ची केळी. इथं मी पाच कच्ची केळी घेतलेली आहेत, वजनाने अर्धा किलो आहेत. इथे वजनाने सुद्धा मिळतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की चिप्स बनवताना ज्या दिवशी आपण केळी विकत आणतो त्याच दिवशी आपल्याला चिप्स, कारण केळी अशीच बाहेर राहिली की ती पटकन पिकायला लागतात त्याच्यामुळं.
पाडायचे आहेत.
आणि जर ती थोडी जरी पिकली तरी ती चिप्स मऊ पडतात आणि खूप जास्त तेलकट होतात आणि चिप्स कुरकुरीत पण होत नाहीत. आणि कुठल्या कारणाने जर तुम्हाला उशीर होणारच असेल, म्हणजे एक किंवा दोन दिवस लागणार असतील, तर या कंडिशनमध्ये तुम्ही हे केळी फ्रीजमध्ये ठेवू शकतात. खूप जास्त पण दिवस ठेवू नका, केळी मऊ पडतील. चला आता सगळ्यात आधी आपण ह्या केळीला सोलून घे, केळीची साल सोलून घ्यायची आहे. त्यासाठी ह्याचा देठाचा पार्ट कट करून घेते. पिकलेल्या केळीचं साल पटकन निघतं, पण कच्च्या केळीचं साल थोडंसं काढायला अवघड जातं. व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने करून घ्या. देठाचा आणि बुडाचा दोन्हीकडचा पार्ट काढून घ्यायचा. आता केळीचा जो शिरांचा भाग आहे, उंचवटा जे दिसतात आपल्याला साईडला, मी व्हिडिओमध्ये दाखवते, ह्यांना आपल्याला हलक्याशा चिरा मारून घ्यायच्या आहेत. जो आपला टोकाचा दात्र्याचा चाकू असतो, टोकाच्या साईडने ह्याला सिम्पली अशा पद्धतीने चिरा मारून घ्यायच्या. खूप आतमध्ये रोवायचं नाही, हलकीशी चीर पडली पाहिजे. हे बघा, या पद्धतीनेच मी तिन्ही साईडला मारून घेते. आता काय करायचं, आपल्या घरात जे तेल असतं नॉर्मली आपण जे भाजीला वापरतो ते घ्यायचं आणि दोन्ही हातांना छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे ना केळीचा चीक आपल्या हातांना लागणार नाही, खूप चिकट असते ना ती, त्याच्यामुळं. आणि आधीच आपण हे केलं नाही कारण का मग नंतर केळी व्यवस्थित चिरता आली नसती, म्हणून तुम्ही आधीच केलं तरी पण चालेल. आता हलकीशी केळी ज्या ज्याकडे आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या या पद्धतीने. आणि हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते, हाताने असं उलगडायची, त्याची साल अशी मोकळी करून घ्यायची. हे बघा, इझिली निघते केळीची साल, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले. ही केळी सोलण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. आणि मी बऱ्याच जणांना बघितले, बटाट्याची साल आपण काढतो ते पिलर, त्याने केळीची साल सोलतात, पण त्याने व्यवस्थित निघत नाही, खूप केळी वायाला पण जातात आणि त्याचे चिप्स नंतर लूज पण पडतात. त्यामुळं याच पद्धतीने तुम्ही केळी सोलून घ्या, पटकन होतं, फक्त थोडेसे पेशन्स लागतात, पण एकदम एंडला रिझल्ट एकदम भारी होतो. त्याच्यामुळं याच पद्धतीने तुम्ही नेहमी केळी सोला.
आणि थोडीशी प्रॅक्टिस झाली ना खूप भरभर केळी तुम्ही सोलू शकता. तर याच पद्धतीने मी दोन्ही केळी सोलून घेते. एकदम भरपूर पण केळी सोलून ठेवायची नाहीत, नाहीतर ती काळी पडतात आणि चिप्स पण काळवंडतात. त्यामुळं दोन तीन सोलायची आणि तळून घ्यायची. आता याच पद्धतीने मी दुसरं पण केळ सोलून घेते. दोन्ही केळी सोलून घेतली आहेत, साईडला ठेवली. आता एका वाटीत चमचाभर मीठ घ्यायचं आणि अर्धा चमचा हळद. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे हळद मिठाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. हे मिक्सर साईडला ठेवून देऊयात आणि पटकन keliche chips पाडायला घेऊयात. keliche chips पाडण्यासाठी मोठ्या कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. ओरिजिनली keliche chips जे आहेत ते ना खोबऱ्याच्या तेलात तळले जातात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा. चिप्स पाडायची किसनी डायरेक्ट तेलावर धरायची आणि नॉर्मली आपण जसे चिप्स पाडतो तसे पाडून घ्यायचे. केळी सॉफ्टच असतात, त्यामुळे फार काही जोर लावायला लागत नाही, इझिली हे चिप्स पाडून होतात. आता माझ्याकडे खोबऱ्याचं तेल नव्हतं, शेंगदाण्याचं होतं, त्यामुळे मी तेच घेतलं आहे. तुमच्याकडे खोबऱ्याचं असेल तर ते वापरा, त्याने टेस्ट ह्याची खूप जास्त छान लागते. हे बघा किती भरभर होतात चिप्स पाडून. याच पद्धतीने मी एक अख्ख्या केळाचा चिप्स इथं पाडून घेतलेला आहे. आता थोडंसं ह्याला मोकळं करायचं, एकमेकांना चिकटलेले असतात ते, आणि गॅस मिडियम करायचा आणि हलकीशी ही तळून होऊस्तोवर ह्याला आपण हलवून घेऊया. आता यामध्ये घालायचं आपण जे तयार केलेलं हळदी मिठाचं पाणी. जर तुम्ही उपवासाला करत असाल ना तर तुम्ही हळद नाही घातलीत तरी पण चालेल, हवा असेल पिवळा कलर तर रंग घालू शकतात. आता ओरिजिनली जी केळी असतात चिप्ससाठीची ती वेगळी असतात, राजाळू केळं असं त्याला म्हणतात. ती ओरिजिनलीच म्हणजे त्याचा कलरच पिवळा असतो, त्यामुळे त्यात हळद घालायची गर गरज नसते, पण आपल्याकडे नाही त्यामुळे आपण हळद घालतोय. तुम्ही उपवासाला करत असाल तर हळद अजिबात घालू नका, तसं पण छानच लागतात. हे बघा मस्तपैकी आपण चिप्स असे हलवत तळून घेऊयात. आता हे चिप्स तळले गेले आहेत, ओळखायचे कसे? जेव्हा आपण चिप्स पाडले तेव्हा चांगला तडतड तडतड आवाज येतो, तो आवाज कमी होऊन जातो, चिप्स हलके होतात, तेलावर तरंगू लागतात आणि जे बुडबुडे असतात ते सुद्धा कमी होतात. आणि चिप्स हलवतानाच आपल्याला एक खुळूम खुळूम असा आवाज सुद्धा येतो, याच्यावरून समजायचं चिप्स आपले छान कुरकुरीत तळलेले आहेत. आणि चिप्स तळताना नेहमी मीडियम गॅस ठेवायचा, बारीक गॅस ठेवला तर खूप ते तेल शोषतील आणि तेलकट होतील, आणि मोठा गॅस ठेवला तर लालसर रंग येईल, काळपट होतील आणि छान असे कुरकुरीत तळले जाणार नाहीत. आपण जे हळद मिठाचं पाणी टाकलं होतं ना त्यामुळे एक सारखा हळदीचा पिवळा कलर ह्या चिप्सला चढतो आणि मिठाचं पण सगळीकडे एकसारखं मीठ लागलं जातं. नाहीतर वरून जर काही मी बघितलंय वरून मीठ टाकतात त्यामुळे ते काही ठिकाणी लागतं काही ठिकाणी नाही लागत. या पद्धतीने ना सगळीकडे एकसारखं मीठ लागलं जातं. आणि टाकल्यानंतर थोडासा तडतड तडतड आवाज येतो थोडा वेळ, बाकी काही नाही, तेल वगैरे काही इतकं उडत नाही अंगावर, त्यामुळे थोडा तडतड होतं आणि नंतर नॉर्मल होऊन जातं.
आता हे बघा, तुम्हाला मी आवाज दाखवेल किती छान कुरकुरीत झालेत आपले keliche chips. मस्त असे उपवासाला चालणारे केळाचे चिप्स तयार आहेत आणि खूप मस्त होतात बरं का. विकत मिळतात ना तसेच कुरकुरीत. मी तर म्हणेल विकत मिळतात त्यापेक्षा सुद्धा भारी होतात, कारण हे आपण चांगल्या तेलात तळून घेतो. मस्तपैकी आपले कुरकुरीत चिप्स तयार आहेत. ह्याला तुम्ही फक्त एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवा आणि हवं तेव्हा खा. कशी वाटली आजची ही रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर like, share and subscribe to my channel. Thank you.